सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे स्वयंपाकघरातील या काही गोष्टी कधीही संपू देऊ नये, त्या कोणत्या, ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. प्रत्येकाच्या घरातील स्वयंपाकघर अशी जागा आहे जिथे घरातील सर्व सदस्य पोषण करतात. म्हणून किचन किंवा स्वयंपाकघरात कोणत्याही प्रकारचे दोष आढळल्यास त्याचा परिणाम नकारात्मक होतो. घरातील साऱ्या सदस्यांवर तो पडतो. वास्तूनुसार किचनमधून या काही गोष्टी कधीही संपू देऊ नये. या गोष्टी जास्ती प्रमाणात आणून ठेवाव्या किंवा संपल्यावर लगेचच आणाव्या. एक नंबर आहे मीठ. मीठ आपल्या आहारात सर्वात महत्त्वाचा घटक आहे. मीठ तर प्रत्येक घरात असतंच, पण कधीकधी मीठ संपल्यावर असे विचार करतो की आत्तासाठी तर आहे, उद्या घेऊन येऊ, आणि आपण संपूर्ण मीठ संपवून टाकतो. पण असं करू नये. मिठाला पूर्ण संपवू नये. मीठ संपण्यापूर्वीच घरात मीठ आणून ठेवावं. जर आपल्या घरात पुन्हा पुन्हा मीठ पूर्णपणे संपत असेल तर घरात नकारात्मकता येते. यामुळे वास्तुदोष लागतो, ज्याचा सर्वाधिक प्रभाव घरातील स्त्रियांवर सर्वाधिक पडतो. त्याचबरोबर घरात पैशांची चणचण देखील जाणवते. तुम्ही जेव्हा किराणा सामान आणण्यासाठी जाता त्यावेळेला सगळ्यात अगोदर तुम्ही यादी जेव्हा बनवता त्यावर सगळ्यात पहिले तुम्ही मीठ लिहा. आणि कधीही जेव्हा तुम्ही शुभकार्याचा बाजार करता त्यावेळेला देखील अगोदर आपण मीठ घ्यावे. यामुळे काय होते की आपण जे सामान आणतो, जे काही किराणा सामान आणतो त्यामध्ये नेहमी बरकत लागते. म्हणून कधीही आपण किराणा सामान किंवा इतर शुभ कार्याची सुरुवात करताना सगळ्यात अगोदर मीठ हे तुम्ही नक्की घ्या. त्यानंतर दुसरं आहे हळद. हळद हा मसाला आहे जे अन्नाचा रूप सुधारून अन्नाचे सौंदर्य वाढवतं. हळदी शुभ कार्यात आणि पूजेत वापरली जाते. भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे. जेव्हा आपल्या घरातील हळद संपते तेव्हा गुरुग्रहाचा दोष लागतो. म्हणून घरातून हळद कधीही संपू देऊ नये. जास्तीची हळद आणून ठेवावी किंवा संपण्याच्या पूर्वी घरात हळद आणून घ्यावी. घरातील हळद संपल्यावर मुलांचे लक्ष अभ्यासात लागत नाही, शुभ कार्यात अडथळे येऊ लागतात. घरात शुभ होण्यासाठी हळद कधीही संपू देऊ नका.
तसंच हळद ही उसनी की शेजाऱ्या पाजाऱ्यांना आपण अजिबात देऊ नये. नंबर 3 आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ सर्वात महत्त्वपूर्ण असतं, म्हणून गव्हाचं पीठ संपायच्या पूर्वीच घरात पीठ आणले जाते. पण कधीकधी घरात गव्हाचं पीठ पूर्ण संपतं. अशा परिस्थितीत आपण ज्या डब्यात पीठ ठेवतो त्यामध्ये थोडेसे पीठ जरूर ठेवावे. ते पूर्णपणे रिकामा करू नये आणि त्याच डब्यामध्ये गव्हाचं पीठ आणून ठेवावे. घरात पीठ संपल्यावर आपल्या मान सन्मानाला नुकसानाचा धोका संभवतो, म्हणून गव्हाचं पीठ कधीही संपू देऊ नये. यानंतर आहे चौथं आणि शेवटचं म्हणजे तांदूळ. तांदळाचा उपयोग अन्नाबरोबरच पूजेमध्ये देखील होतो. अक्षदा पूजेत वापरला जाणारा तांदूळ शिवाय कोणतीही पूजा अपूर्ण राहते ती तांदळाशिवाय. घरात तांदूळ संपल्यावर शुक्रग्रहाचा दोष लागतो. शुक्रग्रहाला भौतिक सुख समृद्धीचा घटक मानला जातो, म्हणून घरात तांदूळ कधीही संपू देऊ नये. घरात नेहमी तांदूळ असल्यानं घर धनधान्याने भरलेले असते. आपल्या घरातील या चार वस्तू कधीही संपू देऊ नका. त्या संपण्याच्या अगोदरच आणून घ्याव्यात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.